आणि आता मी जवळून आदिवासी समाज बघितला, कारण माझ्या गावात पन्नास टक्के मेजॉरिटी आदिवासी आहे आणि माझ्या गावापासून दोन किलोमीटरवर कोलामपोड नावाचं गाव आहे, तिथं सगळे कोलामच असतात. आता मला सांगितलं का अंधश्रद्धा खूप आहे समाजात आणि आहेच, पण मी म्हणतो अंधश्रद्धेसोबत काही आदिवासी समाजाकडं असे गुणधर्म आहे का जे कोणाचकडं नाही. आता त्या कोलामपोडावर आमच्या बाजूले दोन किलोमीटर गाव आहे, त्या कोलामपोडावर परट परट जातीचा साप माहिती आहे का तुम्हाला? परट, परट त्याला घोणस म्हणते. परट जर डसला किंवा परट जातीच्या सापानं गुंडाई घालून ठेवली, ती जागा जरी ओलांडली तर तुमचा पाय सुजत जाते आणि एवढा पाय होते का तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्याची सूज नाही उतरत, डॉक्टर म्हणते पाय कापा लागते. तुम्हाला सांगतो, त्या आमच्या कोलामपोडावरच्या आदिवासी लोकांकडे अशा जडीबुटी आणि औषध आहे का ते बंदी त्या सापाचं विष आठ दिवसाच्या आत उतरवते. म्हणजे आम्ही कितीतरी पेशंट असे दुरुस्त केले. मला तर वाटते का एक I C M R ले, इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चले पत्र लिहावं का यायले घेऊन जा रिसर्चसाठी. हे कोणती आणि कोणती जडीबुटी आणते, कोणत्या झाडाची आणते आणि ते ताकात देते, ताकात ताक ताकात उतरतं उतरतं औषध देते. जसं जसं औषध उतरतं देते तशी तशी सुजन उतरत जाते. पण मी आपल्या समाजात, मी आदिवासी समाज एवढा जवळून पाहिला का मग त्याच्या भट्ट्या बी सुरू राहते भर पावसात, हातभट्ट्या हातभट्ट्या, मोहाचा माल, प्युअर मोहाचा. आणि आपले पोटके म्हणजे जर माझ्या गावात लग्न असन आदिवासीचं तर दोन झगडे झाले पाहिजे मिनिमम, दोन झगडे त्याच्या त्याच्यातच होते. मला हेच म्हणायचं आहे का आदिवासी समाज सुधारला पाहिजे, आपले आदिवासी समाज. आणि तुम्हाला जर वाटत असेल का आम्हाला वनवासी म्हणते, आदिवासी म्हणते, अरे या देशावर तुमचाच हक्क आहे. या जगात, या या जगात म्हणून राहिलो, भारतात नाही, या जगात जल जंगल जमीनचं संवर्धन कोणी केलं असेल आणि या देशातले पहिले कोणी नागरिक असेल तर ते तुम्ही आहे. कारण तुमचं नाव आहे आदिवासी, आद आदिमवासी, म्हणजे इथं कोणीच नव्हतं तेव्हा तुम्ही होते इथं, आणि हा तुमचा इतिहास आहे, हे लक्षात घ्या. कारण हे जे सत्तेत बसणारे लोक आहे हे सुद्धा तिकडून आले आहे, ग्रीकवरून. ठीक आहे, हे इच्छे नाही होय. मी का म्हणून राहिलो समजून राहिलं का तुम्हाला? हा, तुम्ही ओरिजिनल पीस आहे इथं, बाकी मिक्स माल आहे.
हा, आणि हेच ओळख आहे तुमची. या देशात जल, जंगल, जमीन तुम्ही वाचवण्याचं काम केलं. मी एका खूप मोठ्या माणसाला भेटलो आदिवासीच्या. मी गडचिरोली मी फिरतच असतो. मी गडचिरोली जिल्ह्यामध्ये गडचिरोली पासून पस्तीस किलोमीटरवर एक गाव आहे लेखामेटा. काय लेखामेटा, तिथे एक माणूस आहे आदिवासी समाजात, देवाजी तोफा. नाव ऐकलं का तुम्ही? देवाजी तोफाचं नाव ऐकलं का? साला तो माणूस हाय एवढाच, साडेचार पावणे पाच फुटाचा, पायात चप्पल नाही घालत, आपली धोती आणि साधी बंगाली मैकी मुलकी, पण माणूस असा तुफान आहे गडे हो. ह्या माणसाले युनेस्को कुठं बोलावते भाषण द्यायला माहित आहे का? त्या माणसाले युनेस्को भाषण द्यायला बोलावते दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्गले. त्याले विमानानं बोलावते, त्याले विमान काही समजत नाही, एक तिकीट समजणाऱ्या माणसाची एक्स्ट्रा काढून देते. आणि तिथं भाषण कायच्या देते माहित आहे का? गोंडीत. आता तिच्या लोकांना गोंडी कशी समजत, हे गोंडीत बोलते आणि दुसरा माणूस त्याला इंग्लिश मध्ये सांगते. मी म्हणलं साल एवढ्या लहान माणसाले याची दखल युनेस्को घेते, ह्या माणूस किती तुफान असल, या माणसाने जाऊन भेटलं पाहिजे. तर तो माणूस, त्या माणसाने जाऊन त्याच्या गावात भेटलो मी. असा खतरनाक माणूस आहे देवाजी तोफा. तर सर म्हणे माया गावात जर एखादा अधिकारी आला तर तो लय ज्ञान पासते म्हणे, म्हणे मी त्याचं खूप ऐकून घेतो म्हणे, लय बोलते म्हणे, असं झालं अमकं झालं ढमकं झालं, ठीक आहे. आणि तो मले मले सांगते म्हणे अधिकार देशाचे, त्यानं जास्त फडफड केली का त्याने मी सांगतो म्हणे का अबे लेका, या देशाच्या संविधानाचं उद्देश पत्रिकेचं पहिलं वाक्य वाच. आणि पहिलं वाक्य आहे, आम्ही भारताचे लोक, आम्ही मालक आहे, तू नोकर आहे, जास्त फडफड करू नको. पहिलंच वाक्य आहे ना, आम्ही भारताचे लोक. आणि तो सांगते म्हणे आम्हाला हे हवा आमची होय, हे जमीन बी आमची होय, हे जंगल बी आमचं होय, हे पाणी बी आमचं होय. अबे साल्या सगळे तुझे होय तर आमचं का घंट्या मग? अरे सर्वच तुझे, तर आमचं काय आहे ना, आम्ही या देशाचे काय आहे, मालक आहे. आणि तुम्ही मालकच आहे, समजलं का? तुम्ही काय मालकच आहे. आता हे शेतकरी आंदोलन होतं. आता या शेतकरी आंदोलनात अं, आमची टीम मुंबईला गेली होती. ते उतरले बच्चू भाऊजी, त्याच्या अगोदर त्याच विमानात बावनकुळे साहेब होते. त्यानं ते विमान त्या पत्रकार परिषद घेतली आणि ते निघाले. मग म्या नारे दिले, बावनकुळे मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद. विमान त्या थोडीसे माझ्यासमोरून चालले आणि म्या जोर जोऱ्यानं म्हणले, ठीक आहे, आणि सायमन गो बॅक असे नारे दिले. तर तो तिथचा कमिशनर माझ्या अंगावर धावत आला, हे जागा होय का म्हणे, इथं असे नारे देत असते का म्हणे, काही सांगत असते, सांगायचं म्हणे आम्हाला, सांगून नारे देत असते का जी म्हणलं.
हा? अरे पण हे जागा आहे का म्हणे. त्या कमिशनरले मी म्हणलं, we the people of India, आम्ही भारताचे लोक आहे, हे तू मला सांगू नको, नारा कुठं द्यायचा. ठीक आहे, म्हणलं आम्ही मालक आहे, हे नौकर आहे म्हणले, गाडीत बसून राहिली. तर तो पटकनच कमिशनर चालला गेला. अरे साला ये अलग मटेरियल आहे वाटते. तर तुम्हाला सांगतो, त्या देवाजी तोफांना मी जेव्हा भेटलो तर त्याच्या गावाच्या समोर एक वाक्य लिहून आहे, दिल्ली मुंबई आमचं सरकार, आमच्या गावात आमचं सरकार. काय म्हणते? दिल्ली मुंबई आमचं सरकार, आमच्या गावात आमचं सरकार. आणि हाच नारा भगवान बिरसा मुंडांनी तेव्हा दिला होता, अबुआ देश अबुआ राज. का म्हणे बिरसा मुंडा? अबुआ देश अबुआ राज. हा देश आमचा आहे आणि इथं राज्य आहे कोणाचं राहील? आमचं राहील. मग आता आपलं राज्य राहिलं पाहिजे तर आपले पोट्टे दारू पिऊन लोटून राहते, आपल्या पोट्याले अधिकार समजत नाही. अधिकार केव्हा समजत? तर जेव्हा तू शिकशील, शिकून मोठा होशील. म्या आदिवासी समाजातले माझ्या गावातले पोरं पाहिले शिकून सुधारले, त्याचे मायबाप दारू काढत होते. म्या पाहिलं माझ्या डोळ्याचे, माझ्या डोळ्यासमोरच्या गोष्टी. मी ते आता आता क्लास घ्यायला लागलो जी, दहा वर्ष झाली. अख्खं तिथं वावरातच ठीक आहे काम करता करता तिथं गेलं, माया वावराच्या बाजूले नाला होता, तिथं भट्ट्या चाले ना, हातभट्ट्या, आणि काढणारा सगळ्या समाज आदिवासी. मग आपण भट्ट्याच काढायच्या का? तर आपल्याला सुधराचं आहे, सुधराचं आहे का भट्ट्या काढायच्या आहे? भट्ट्या काढायच्या आहे. सुधराचं आहे ना. मग सुधरण कशामुळे? तर आपले पोरं दहावी बारावीच नाही शिकले पाहिजे, आपले पोट्टे ग्रॅज्युएट झाले पाहिजे, आपले पोट्टे पीएचडी झाले पाहिजे, आपले पोट्टे नेटसेट झाले पाहिजे, आपल्या पोरांना एमपीएससीच्या युपीएससीच्या तलाठी ग्रामसेवकाच्या परीक्षा दिल्या पाहिजे. आणि शासनाच्या स्कीम आहे, फायदा घ्या. आता माझ्या क्लासवर एक स्कीम आहे. काय स्कीम आहे? आदिवासी समाजाच्या पोरायले टाळटी नावाची संस्था आहे, टाळटी. तुमचा पोरगा पीएचडी करत असेल तर त्या पीएचडी करणाऱ्या पोरासाठी स्कॉलरशिप आहे. स्कॉलरशिप थोडी थोडी नाही, एक लाखाची स्कॉलरशिप आहे. पोलीस भरतीच्या पोट्याले क्लास फुकट, क्लास कडून दोन टी शर्ट, दोन ट्रॅकसूट, दोन बूट, पुस्तकं आणि पोट्याले वर्धेत जर राहत असेल, क्लासले आला, त्याची ऍडमिशन झाली तर त्याले दहा हजार रुपये महिना भेटते. सहा महिन्याचे साठ हजार आणि सहा महिन्यातून एक वेळा त्याले एका महिन्यात बारा हजार भेटते. पुस्तकासाठी असे बहात्तर हजार रुपये भेटते. सांगा, मग आता ह्या पोट्याले अजून का पाहिजे नी? सरळ सेवेच्या भरत्या आहे, तलाठी, ग्रामसेवक याच्यासाठी तर ठीक आहे अजून जास्त पैसे आहे, P S I S T I साठी अजून जास्त पैसे आहे. आणि जर आदिवासी समाजाचा पोरग दिल्लीला युपीएससीचे क्लास करायला जात असेल तर तिथं पंधरा हजार रुपये राहायचे देते, पंधरा हजार राहायचा खर्च महिना आणि दोन लाख रुपये फी शासन भरते तुमच्या पोरायची. तुम्हाला माहित आहे, अनेक आदिवासी समाजातल्या लोकांना माहीतच नाही. मग या स्कीमचा फायदा घ्यायचा. पोरग ग्रॅज्युएट झालं का फॉर्म भरायला लावायचं. हे का बा दहावी बारावी पास पोट्यालेच भरता येते पोलीस भरतीचे. आणि आदिवासी समाजातले पोरं सशक्त राहते, सदृढ राहते, हे पोलीस भरती चिल्लर राहते त्यांच्यासाठी फिजिकल मिजिकल. अरे हाय का नाही? मग आपले पोरं शिकून जर नोकरीवर लागले, तुम्ही तुमच्या समाजातले जे लोक नोकरीवर लागले आहे त्याची लाईफस्टाईल पहा कशी बदलली आहे. बदलली का नाही? तुमच्याच गावात तो कार घेऊन येते आणि आपण इकडे वखरावरच राहतो, वखर दाबत येते का नाही? मग ह्या फरक पहा ना, ठीक आहे, ह्या फरक पहा, ह्या फरक तुम्हाला जाणवला पाहिजे. सर त्या देवाजी तोफाले युनेस्को काऊन बोलावते जी? का केलं त्या माणसानं? पायात चप्पल नाही राहत भाऊ, असाच लहानसा माणूस आहे, गावाचं नाव आहे लेखामेंढा. का केलं त्या माणसानं? एकही आंदोलन न करता भारत सरकारने कायदा करायला लावला, वन हक्क अधिनियम दोन हजार सहा. वन हक्क अधिनियमात का म्हणते माहित आहे का? शासनाने कसा जयराम रमेश मंत्री होती, एवढा तुफान माणूस आहे का तो अशिक्षित माणूस, अशिक्षित माणूस I S अधिकाऱ्याले ज्ञान पाजते, पहिले त्याने बोलू देते आणि मग आपला ठीक आहे अस्त्र काढते. आता तो माणूस का म्हणते माहिती आहे का? एक दिवस गडचिरोलीच्या कलेक्टरले भेटायला गेले, देवाजी तोफा भेटायला गेले, त्यानं किस्से सांगितले मले, म्हणे मी भेटायला गेलो म्हणे कलेक्टरले, लेखानं म्हणे अडीच तास थांबून ठेवलं म्हणे बाहेर, चिठ्ठी दिली होती म्हणे, चिठ्ठी चिठ्ठी देऊन अडीच तासानं मला बोलावलं आणि दहा पंधरा मिनिटातच मला बाहेर हाकललं म्हणे. ठीक आहे, मग माया गावात कलेक्टर येणार आहे मला माहित पडलं म्हणे. आता माया गावात कलेक्टर येणार आहे मला माहित पडलं, गावातले चाळीस लोक आणि ते गावाचे नायक आहे, नायक म्हणजे सरपंच समजा, चाळीस लोक घेऊन शिवावर उभे राहिले, गावाच्या शिवावर बॉर्डरवर. आली कलेक्टरची गाडी, कलेक्टरची गाडी आल्याबरोबर बॉडीगार्ड धावत धावत उतरला. त्याला वाटलं का नक्षलवादी होय का, का होय का झाले, धावत धावत उतरला आणि म्हणते काहून आडवे झाले म्हणते. तर कोणाची गाडी आहे म्हणते, तो बॉडीगार्ड म्हणते एस पीची, कलेक्टरची गाडी आहे. कुठं चालली म्हणते, लेखा मेंढा. तर त्या बॉडीगार्डले म्हणते देवाजी तोफा कोणाच्या परमिशन न चालली? ए कलेक्टर आहे म्हणते, त्याचे परमिशन फरमिशन नाही पाहिजे. ए भाऊ म्हणते मी या गावचा नायक आहे, त्या कलेक्टर जशी चिठ्ठी घेते ना तशी मला बी चिठ्ठी पाठवायची आणि तवाच माझ्या गावात यायचं, नाही तर गावात पाय ठेवायचा. या गावचा मालक मी आहे, मला चिठ्ठी पाठव, आता इथून सरळ निघ म्हणे. चिठ्ठी पाठवून माझी परमिशन घ्यायची आणि मग माझ्या गावात पाय ठेवायचा. कलेक्टरले वापस पाठवलं आणि चिठ्ठी पाठवल्यावर दोन दिवसानं परवानगी दिली. मग ये माझ्या गावात. एवढे अधिकार गावातल्या सरपंचाले आहे, पण त्याले समजले पाहिजे. आणि तो न शिकलेला माणूस कलेक्टरले अधिकार सांगून राहिले का माझ्या गावात यायचं आहे तर मला एक चिठ्ठी पाठवायची, तू पाठवतो ना ते ऑफिसमध्ये चिठ्ठी घेतो ना. हा, मग एवढा खतरनाक माणूस आहे तो का एकही आंदोलन न करता सरकारने वन हक्क कायदा करायला सांगितला. का कायदा म्हणते या? का जर तुम्ही फॉरेस्टची जमीन दोन हजार सहाच्या अगोदर फॉरेस्टची जमीन शेती कसत आहे त्याच्या वाहत आहे तर ती जमीन तुमच्या नावानं करून भेटन, असा कायदा कोणा केला? तर असा कायदा करायला लावणारा माणूस आहे देवाजी तोफा. आणि त्याचं पहिलं गाव, भारतातलं पहिलं गाव ज्याने वन हक्क प्रदान केले, जयराम रमेश मंत्री होते, पर्यावरण मंत्री, स्वतः त्याच्या गावात येऊन त्याले हक्क दिले आणि सगळ्या गावातल्या लोकांना जमीन आपली एकत्र केली आणि एकत्र कसायला लागली. आणि त्या गावात मी गेलो, त्या गावाचं का वैशिष्ट्य आहे पाहिलं तर सर म्हणे एखाद्या शेतकऱ्याला जर दहा पोते धान झाले तर त्याच्यातले तो एक पोतं दहा टक्के हिस्सा ग्रामपंचायतले देते. ग्रामपंचायत नाही म्हणत ते, ग्रामसभा म्हणते. ग्रामपंचायतचा राग आहे, या शब्दाचाच राग आहे त्याला, ठीक आहे. तर म्हणे ग्रामसभेले देतो. मग म्हणलं त्या धान्याचं करता का? तर हे अशी कोरोनासारखी परिस्थिती आली, कोरोनासारखी परिस्थिती आली तर हे अन्नधान्य आम्ही सगळ्या घराले समानतेनं वाटून देतो. म्हणजे ग्रामपंचायतचं स्वतःच कोठारी आहे म्हणे अन्नधान्याच्या. अरे बापरे म्हणे. आणि जे जमीन आता आजूबाजूले खूप त्यांच्या गावाच्या बाजूले खूप जंगल होतं, आणि जंगल कायचं तर जंगल होतं बांबूचं. त्यानं सांगितलं का या जंगलावर आमचं राज्य आहे, या बांबू आम्ही वाढ वाढवले, हे तोडणार बी आम्ही आणि याचे पैसे बी आमच्याच ग्रामपंचायतले भेटन आणि त्या पैशात आम्ही ग्रामपंचायतची का करू डेव्हलपमेंट. हे बी वन हक्क कायद्यातच आहे. पहिल्या वर्षी किती ग्रामपंचायतचं उत्पन्न माहित आहे? जेव्हा वन हक्क कायदा त्याच्या गावात लागू झाला तर त्याच्या गावाचं उत्पन्न होतं एक करोड पाच लाख रुपये. किती? आणि म्हणलं ह्या पैशाचं केलं का तुम्ही? तर अनपढ माणूस मला सांगे माया गावातल्या शाळा चांगल्या केल्या, गावात रुग्णालय बांधलं, म्हणजे तो माणूस शिक्षा, आरोग्य, सांडपाण्याची व्यवस्था याच्यावर बोलत होता. मग आपण अशा माणसाचा आदर्श घेतला पाहिजे का? आपल्या समाजात कोण कोण आदर्श आहे असे माणसं आपण खोदून इथं बोलवायला पाहिजे का जे माणसं आपल्या समाजासाठी, आदिवासी समाजासाठी त्यांचे न्याय व हक्क राहिले पाहिजे जिवंत. आता तुम्हाला सांगतो, अनेक आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या बोलीभाषा आहेत. गोंडी समाजाची गोंडी बोलीभाषा आहे, ठीक आहे. इकडे तुमचा आंध समाज आहे, याची वेगळी बोलीभाषा असेल, बोलीभाषा असेल ना, बोलत असेल ना लोक. आमच्या इकडे कोलाम आहे तर कोलामी बोलते. आता माय किराणा दुकान आहे मांडव्याले बस स्टँडवर माया गावात. आता ते उतरले कोलाम लोक, ऑटोनं अंजीहून आले समजा मोठ्या गावावरून किंवा वर्धेवरून आले, तर मग बस स्टँडवर बस स्टँडवर उतरल्या बरोबर आपलंच दुकान, मग माझ्या दुकानातून किराणा घेऊन जाईल. आता ए जर भाषा तुम्ही जतन करून ठेवली नाही, म्हणजे तुमची भाषा लिपीत कन्वर्ट करून ठेवली नाही, तर आता तुमचे पोरं मराठी शाळेत जाते, त्याले काही दिवसांना कोलामी, गोंडी, आंग भाषा बोलायची काही लाजीन. आणि आता तुमची पिढी बोलत आहे, याच्यानंतरच्या दोन पिढ्यानंतर हे भाषा पोरं बोलणार नाही, भाषा खतम होईल. आता गोंडी तरी लिहून ठेवली, कोलामी लिहून नाही ठेवली. मग ते लोक कोलामी लोक माझ्या दुकानात आले का म्हणे म्हणे नित्या एकच रुपयाला सोनपापडी को. आता मला माहित होऊन गेलं होतं का को म्हणजे दे. आता त्याच्या डिक्शनरीत सोनपापडीला दुसरा शब्द नव्हता, नित्याले नित्या आणि एकच रुपया म्हणजे एक रुपया. तर मला पाठच होऊन गेलं होतं का एकच रुपयाला एक, इंदिंग दोन, मुलींग तीन, नालिंग चार. आता त्याच्या सहवासात राहून राहून मला बी ते शब्द पाठ होऊन गेले. पण आता एकच मराठीत लिहिला तर ते मराठीची लिपी आहे, ते काही कोलामीची लिपी नाही. कोलामी भाषा जगली पाहिजे, राहिली पाहिजे. तुमची इकडे जे बोली भाषा असेल ते राहिली पाहिजे. तर भारतीय राज्यघटनेनं तुम्हाला कलम एकोणतीस मध्ये अधिकार दिलाय का तुमची भाषा, तुमची लिपी, तुमचं खानपान जतन करून तुम्ही ठेवलं पाहिजे. कॉपी नाही मारायचं, कॉपी नाही मारायचं. तुमचे म्हणजे अंधश्रद्धा नाही पाहायचं म्हणलं मी. तुमचे लोकल डान्स आहे. आता तुम्ही आणि तुम्ही आता मिरवणुकीत केले असेल ना, आहे का नाही? अरे आहे का नाही? हा, आमच्या इकडे कोलाम लोक दंडार भरवते, दंडार. इकडे भरते का दंडार? दंडार नावाचा प्रकार भरते का? हा. पुन्हा कोंबड्या गिमड्या भांडवे तिकडं जंगलात, त्या काती काती कातीचे कोंबडे म्हणते तिकडे ते. आता माझ्या गावाकडे नाही ते, तर दंडार भरवे. तर ते तुमच्या ज्या संस्कृती आहे त्या जतन करून ठेवा. याच्या नंतरच्या पिढ्या जतन करून ठेवण्याची गॅरंटी नाही. हे तुम्हाला या देशाच्या संविधानानं अधिकार दिला. मी पुण्यात होतो. आता पुण्यात होतो तर पुण्यातले पोट्टे का नाही माझ्या भाषेले हसी. तर मी काय, मी लाजशरम इकलेला माणूस होतो, मांडव्याच्या बाजारात इकून आलो होतो मी. त्याच्यामुळे मग मी पुण्यात गेलो तर माझ्या भाषेले लोक हसे, तर मी हसू देव. मी पुण्यातली भाषा अजिबात घेतली नाही. मला तुला घाल कुत्र्याला कशाला पाहिजे.
मी तिच्या पोट्याले आबे काबे साल्या शिकवलं आणि वरून खर्रा खाचं बी शिकवलं, पण म्या नाही खाल्ला. आता तिच्या पोट्याले म्या मराठी भाषा शिकवली, त्याची शिकली नाही. मी पहिलेपासूनच असा होतो आणि मी क्लास घ्यायलाही लागलो तर याच भाषेत क्लास घेणं सुरू केले वर्धेत. मी भाषा बदलवली नाही. मला माहित होतं ओल्ड is gold. गावरानी गावरानी आहे, कॉकरेल कॉकरेल आहे, बॉयलर बॉयलर आहे. गावरानीची मजा कॉकरेल ना बॉयलर मध्ये नाही येत, आहे का नाही? म्हणून आपल्या घरी पाहुणे आल्यावर का म्हणते पाहुणा एखादा गावरानी कोंबडं पाय, कॉकरेल पाय म्हणते का तो? नाही. का पाय म्हणते? शेवटी गावरानी गावरानी आहे आणि तुमची भाषा तुम्ही जतन करून ठेवायची. फक्त आता इंटरव्ह्यूला गेले तर इंटरव्ह्यू वाल्याला आपली कोलामी फोलामी आणखीन समजणार नाही, तर त्याच्यासमोर मराठीच बोलायचं. पण मराठीतले शब्द थोडेफार इकडे तिकडे झाले त्याला समजते. आता समजा एखादं पोट्ट आपलं गेलं इंटरव्ह्यूला पी एस आयच्या, आणि इंटरव्ह्यूला गेल्यावर हे जर पुण्यासारख्या सोफिस्टिकेटेड भाषेत बोलायला लागलो, ठीक आहे सर मला बी एस सी करायला चार वर्ष लागली, माझं बी एस सी, आणि असं करता करता आलं त्याच्या बोलण्यात मले गेली तुझी इज्जत, त्यानं ओळखलं तू कुठचा होय, पहिलेच इज्जत घालून दे ना का मी असा आहे, जमत असन तर पा. हा, म्हणजे मला तुला करता करता एखाद्या वेळेस जर मले आलं तर ते ओळखून घेते का हे कुठचं आहे, तर तू पहिले टाकून दे मी असा आहे. आणि याच्या काही फरक गिरक नाही पडत, उलट चांगले मार्क पडते. तुम्ही ओरिजिनॅलिटी जर दाखवली आणि तुम्ही जर डुप्लिकेटपणा पेश केला तर ते ओळखतात का हे सालं ठीक आहे, म्हणजे हे मोडून तोडून बोलून राहील आणि ओळखायला येते ते. मग मी तसंच राहिलो, मी नाही बदललो, काहून बदलायचो आता तुम्हाला. आणि भाषा खूप चांगली गोष्ट आहे, तुमच्या इकडे जी भाषा बोली भाषा बोलते ती जतन करून ठेवायची. काय तिकडल्याच भाषेत बोललं पाहिजे, काही गरजेचं नाही. ठीक आहे, आपली बोली भाषा ही जतन करून ठेवली पाहिजे. ठीक आहे, आपली संस्कृती जतन करून ठेवली पाहिजे, आपले फोक डान्स जतन करून ठेवले पाहिजे. हे देशाच्या संविधानानं तुम्हाला अधिकार दिलेले आहे. आणि मी जेव्हा एम पी एस सीचा अभ्यास करायला लागलो तेव्हा मला कळलं सालं का आपली बोली भाषा आपल्याला जतन करून ठेवण्याचे अधिकार संविधानाने दिले आहे. पी चिदंबरम पाहिले का तुम्ही, अर्थमंत्री पी चिदंबरम पाहिला का माणूस? पांढरं धोतर घालते असं, ते लुंगी सारखं संसदेत जाते. आपला माणूस नाही ना, जा बरं तुम्ही लुंगी घालून दान का, पण त्यानं त्याची ठीक आहे संस्कृती सोडली नाही. प्रत्येक राज्यात वेगवेगळी बोली भाषा आहे, वेगवेगळे खानपान आहे, वेगवेगळं राहणीमान आहे. आपल्या इकडले लोक वेगळे राहतात, ठीक आहे, पंजाबमधले लोक वेगळे ड्रेस घालतात. दिलं ना हे सगळे स्वातंत्र्य आपल्याला दिलं आहे, पण आपली बोली भाषा, आपलं खानपान, आपलं राहणीमान सोडायचं नाही. याच्यात तुम्हाला श्रद्धेचं स्वातंत्र्य दिलं. कशाचं कशाचं स्वातंत्र्य दिलं? श्रद्धेचं दिलं, अंधश्रद्धेचं नाही.
वा कोणी आला माणूस एखादा, ठीक आहे, आणि त्यानं म्हणलं इथं गुप्त धन आहे, बावीस बक्या कासव पाहिजे आणि एक नरबही द्या लागते, चालला ह्या. काही काही लोक स्वतःच्या लेकराचा नरबळी देतात. या यवतमाळला घटना घडली आहे. असं काही करू नका, धनगिन कुठं सापडत नाही. मनगटावर विश्वास ठेवा, मनगटच तुमचं तुम्हाला भविष्य देऊ शकते. असं गुप्तधन गुप्तधन भेटत नाही. काही तर लोक मी असे पाहिले, ओबीसी समाजातले बी पाहिले, माजर आडवी गेली का गाडी थांबून देते, दिवस बरोबर जात नाही. अबे लेका, ते माजर आडवी नाही गेली, तू माजरीला आडवा गेला त्याचं का? हा, तिचं काम नाही होणार आज, तू आडवा गेला म्हणून. हा, ह्या म्हणते मला माजर आडवी गेली म्हणून मला अशुभ आहे, आता माझं काम होणार नाही. पण त्या माजरीचं म्हणजे ह्या जर अपशकुनी असेल तर मग ह्या याचा विचारच नाही करत, ह्या माजरीचाच विचार करते. असे लोक अंधश्रद्धाही आहे. लोक लिंबून मिरच्या बांधते घराले, का होणार आहे त्यांना सांगा बरं, का होणार आहे? बरं हे तो सोडा, तुम्ही तर काही अनपढ आहे बांधणारे, शिकले सवरले लोक बांधतात. या देशाची संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांना राफेल आणलं, राफेल राफेल फ्रान्सवरून आणलं. ह्या राफेलने लिंबून मिरच्या बांधल्या. मी थक्क झालो, साला म्हणलं देशाचं संरक्षण आणि भारताच्या संविधानातलं राज्यघटनेचा भाग चार अ चार अ कलम एकावन्न अ म्हणते का या देशातल्या लोकांनी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगावा, अंधश्रद्धा बाळगू नये. आणि तिनं लिंबून मिरच्या बांधला अन कन्या त्या फ्रान्सची राष्ट्राध्यक्ष कन्या अशी वाकून पाहून राहिली, what is this? मग तिले भारतातला माणूस सांगे दिस इज लिंबून मिरच्या. म्हणे how is work, हे कसं काम करते? If the bomb coming on the Pakistan then लिंबून मिरच्या पाहिजे ना बॉम्ब वापस जाईल, आपल्याला बॉम्ब टाकायचं कामच नाही. असं होईन का? अरे असं होईन का? लिंबून मिरच्या बांधल्या ना, ठीक आहे, तुमच्या घरावरचं काही विघ्न गिघ्न टळणार आहे का? बरं एखादा मेर मरणार नाही, वाचणार आहे का त्याच्यामुळे? हे अंधश्रद्धा आहे. कोणी करणी गिरणी करते का? एक लाख रुपये बक्षीस आहे मायाकडून. करणी गिरणी मायावर करायची, मायावरच करायची, मलेच मारायचं, आणि मी एक लाख रुपये ठेवीन, हे घेऊन घ्यायचे, बक्षीस आहे. अंधश्रद्धा निर्मूलन कमिटीकडून बी बक्षीस आहे पाच लाखाचं. कोणी असेल तर मला सांगा, त्याला आपण पाकिस्तानच्या बॉर्डरवर नेऊ. अहो कामाचा माणूस आहे ना तो भाऊ, बिना शस्त्रानं बंदुकीच्या गोळीनं माणसं मारन ना. ठीक आहे, बस इकडे उभा ठेवा आता. कर बरं छू मंतर काली, चल गायब, पाकिस्तानची सेना गायब.
लॉजिक थोडस तरी डोकं लावायचं. आणि जर हे तुम्ही डोकं लावत नसाल तर ते डोकं माणसाने त्याच्यासाठी दिलं आहे का, चुकीचं का, खरं का, खोटं का. तुम्हाला सांगतो, गाडगे महाराजाचा एक किस्सा सांगतो. गाडगे महाराज एका गावून निघाले, दुसऱ्या गावात चालले होते पैदल पैदल. जात असताना सकाळी सकाळी साडेनऊ दहा वाजता एक ब्राह्मण ते दशक्रियेची पूजा करून राहिला होता. दशक्रिया दहावा दिवस ते भाताचं पिंड गिंड दान करते ना, त्याचं चालू होतं. ते हे दिसलं गाडगे महाराजाले. तर गाडगे महाराजाले ते दिसल्याच्या नंतर गाडगे महाराज तिथं गेले आणि त्या माणसाला म्हणायला लागले का, अरे बाबा मी तीन दिवसाचा उपाशी आहे, मला तो भात खाले दे, मी उपाशी आहे, तीन दिवसाचा उपाशी आहे. तर त्यानं दुर्लक्ष केलं. अरे बाबा मी उपाशी आहे, मला थोडासा भात दे त्याच्यातला. ए म्हणे तो भात तुया नाही होय, याचा बापाचा आहे म्हणे तो ब्राह्मण म्हणे. तर म्हणे याचा बाप कुठं आहे? याचा बाप मेला म्हणे. मग मेला तर तो खाणार कसा? म्हणे याचा भात स्वर्गात जाणार आहे म्हणे. म्हणे कोण पोचून देणार आहे स्वर्गात? तर तो ब्राह्मण म्हणे मी. असं का, तू देणार आहे का? मग गाडगे महाराज, अरे बा भूक लागली मला दे, तू कसा स्वर्गात? त्यानं भात नाही दिला, हकलून दिलं. हकलून दिल्यावर गाडगे महाराज तिथून पंधरा वीस फुटावर गेले आणि नदीतलं पाणी आंजोळीत घेत जाय आणि आंजोळीतून का नाही नदीच्या काठावर रेतीत फेकत जाय, आंजोळीत घेत जाय, रेतीत फेकत जाय. याची पूजा चालू होती आणि गाडगे महाराजाचा तमाशा चालू होता. अर्धा तास त्याचं तेच चालू. मग तो ब्राह्मण आणि ज्याचा बाप मेला तो आला, म्हणजे इथं का करताय म्हणे तू? काय नाही म्हणे, माझ्या वावराले पाणी ओलत आहे. इथून कसा ओलत आहे म्हणे. बापा ह्या इथून स्वर्गात त्या बापाले हे पिंडदान करायला भात नेऊ शकते, तर मी इथून पाणी नाही ओलू शकत का म्हणे? अरे साला म्हणे. तेव्हा त्याचे डोळे उघडले. अबे लेका, तुला जिवंतपणे बापाला चारलं नाही, आता ह्या स्वर्गात तुझ्या बापाला ह्या भात नेऊन देणार आहे का? मग तू इथून मी पाणी ओलत आहे तुझ्या वावरात, माझ्या वावरात तू जाईन का म्हणे? नाही म्हणे. मग थोडेसे डोळे उघड. हे ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे ह्या समाजातल्या लोकांना कळल्या पाहिजे. याच्यासाठी गाडगे महाराजांना अख्खं आयुष्य घातलं स्वतःचा, अंधश्रद्धा खतम झाली पाहिजे. आता जर गाडगे महाराज असते ना तर हिंदू विरोधी असते गाडगे महाराज. हो, हिंदू विरोधी कवा कवा तर देशद्रोही बनवून टाकलं असतं गाडगे महाराजांनी यायला. इतकं खतरनाक काम आहे. म्हणून तुमच्या समाजात पुन्हा एक माणूस होऊन गेला. जसपाल सिंग मुंडाचं नाव ऐकलं का तुम्ही? जसपाल सिंग मुंडा ऐकलं का? किती लोकांना ऐकलं? हात वरत करा. जसपाल सिंग मुंडा एवढ्याच लोकांना ऐकलं. इकडे महिलांना तर माहीतच नाही.
तुम्हाला तुमचे हक्क, तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी संविधान सभेत एकमेव माणूस तुमचे सदस्यत्व करत होता. त्या माणसाचं नाव आहे जसपाल सिंग मुंडा. आणि तो मुंडा, जसपाल सिंग मुंडा हे फॉरेनले शिकले होते, आदिवासी समाजाचा माणूस आणि भारतीय हॉकी टीमचा कॅप्टन होता आणि ऑलिम्पिकचं हॉकीचं मेडल, गोल्ड मेडल कोण आणून दिलं? तर ते जसपाल सिंग मुंडानं आणून दिलं. तुम्हाला माहित नसाल. आणि हॉकीतला सर्वात मोठा पुरस्कार ऑक्सफर्ड ब्ल्यू नावाचा पुरस्कार जसपाल सिंग मुंडाना लिहिलाय. प्रसिद्ध संपादक, लेखक, राजनीती तज्ञ माणूस होता आणि आदिवासी समाजाचे हक्क संविधान सभेत आदिवासी समाजाची बाजू कोण मांडली? एका झारखंडच्या माणसानं मांडली. तोही हिरा झारखंडचा होता, आदिवासी समाजाचा होता. त्याचं नाव होतं जसपाल सिंग मुंडा. फॉरेनले शिकले, राज्यघटना समितीत सदस्य होते. ठीक आहे. असे.